परंतु ज्या पद्धतीने त्रास दिला जातोय त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये विधानसभेला जर संदीप नाईक साहेबांना उमेदवारी दिली पक्षाने तर मी त्यांच्या विरुद्ध बंडखोरी करणार
हे आहेत नवी मुंबईतील भाजपचे माजी नगरसेवक Bharat Jadhav. नवी मुंबई भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक यांच्यावर त्यांच्याच पक्षातील नगरसेवकानं संदीप नाईक यांच्या कार्यप्रणालीवर नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे पक्षानं सर्वसमावेशक जिल्हाध्यक्ष नवी मुंबईला द्यावा अशी मागणी यावेळी माजी नगरसेवक Bharat Jadhav यांनी केली आहे. तसंच या विधानसभा निवडणुकीत संदीप नाईकांना उमेदवारी दिली तर मी बंडखोरी करणार असल्याचा इशारा देखील यावेळी जाधव यांनी दिलाय.
नाही. बघा, हे गेल्या वीस वर्षापासून मी भाजपचा पहिला नगरसेवक होतो, त्याच्यानंतर त्यांच्यासोबत गेलो, त्याच्यानंतर त्यांच्यापासून बाजूला गेलो, नंतर मी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर ते लोक भाजपमध्ये आले. संदीप नाईक साहेबांकडून वारंवार त्रास देण्याचा प्रकार चालू होता. एवढंच नव्हे तर खालच्या कार्यकर्त्यांना स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्शन दिलं होतं की मंडळाची कार्यकारिणी असो, जिल्ह्याची कार्यकारिणी असो, वार्ड लेवलची कार्यकारिणी असली तरी Bharat Jadhav किंवा त्यांच्याबरोबरच्या एकाही सहकार्याला त्याच्यामध्ये घ्यायचं नाही. आणि परवाच्या दिवशी मी म्हणतो चला संघटना लेवलला तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही तुमच्या लेवलला काम करा, आम्हाला त्याचाही विरोध नाही. परंतु ज्यावेळेस राष्ट्रीय कार्यक्रम येतात किंवा पक्षाचे राज्यस्तरावरचे कार्यक्रम येतात, कार्यकर्ता करून आम्हाला सांगणं गरजेचं आहे. परवा अमितभाई शाह यांचा कार्यक्रम होता, त्यांचं त्या कार्यक्रमाचा अपेक्षित म्हणून नाव माझं, परंतु आम्हाला निमंत्रित नाही दिलं. मग ज्यावेळेस वरच्या लेवलवरून चौकशी केली की तुम्ही का आला नाही, त्यामुळे आम्हाला माहीतच नाही का. तर विष्णुदास भावेमध्ये मागच्या वेळेस प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब आले, त्यावेळेस माजी महापौर सागर नाईक साहेब यांनी अक्षरशः आम्हाला हाकलून काढलं, चला चला बाहेर व्हा म्हणले, जे अपेक्षित नाही त्यांनी निघायचं, इथे कोणी थांबायचं नाही. ही पद्धत नाही ना नेत्यांची कार्यकर्त्यांबरोबर वागायची. आणि जर असंच वागत असतील तर ह्यांना नेता म्हणून का मान्य करायचं? म्हणून आम्ही मी प्रदेशाध्यक्षांकडे मागणी केलेली, आम्हाला सर्वसमावेशक अध्यक्ष द्या, कोणीही सगळ्या कार्यकर्त्यांना, जुन्या नवीन कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक देईल आणि अशा पद्धतीने कार्यकर्ते द्या. आणि पक्षांना मी विनंती केली की ह्या व्यक्तीला उमेदवारी दिली तर संदीप नाईक साहेब यांच्या विरुद्ध मी बंडखोरी करणार पक्षाच्या माध्यमातून. जरी मला नाही, मी मला इच्छा नाहीये, हात जोडून मी कोणते मी कॉर्पोरेशन सुद्धा इच्छुक नाहीये, कारण की मला माहिती आहे काम करण्यासाठी फार कमी लोक जातात. आमच्या सीवूडमध्ये बघाल तर पन्नास टक्के पक्षात कामं बोगस केलेली आहेत आणि भ्रष्ट निकृष्ट दहा टक्के वीस टक्के ह्याच्यामध्ये ते का चाललेली कामं आहेत. मला तो पैसा जनतेचा खाऊन माझं आयुष्य संसार चालवायचा नाही, परंतु ज्या पद्धतीने त्रास दिला जातोय त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये विधानसभेला जर संदीप नाईक साहेबांना उमेदवारी दिली पक्षाने तर मी त्यांच्या विरुद्ध बंडखोरी करणार. आणि पक्षाला माझी विनंती आहे, जेवढ्या लवकर जमेल तेवढ्या लवकर आम्हाला जिल्हाध्यक्ष बदलून द्यावा.
तेव्हा आता भाजपचे पक्षश्रेष्ठी नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.